पुणे शहरात रिंग रोड नसल्यामुळे वाहतुकीचा ताण आणि वाहतूक कोंडी हा दिवसेंदिवस वाढत चाललेला सर्वात मोठा प्रश्न आहे. म्हणजेच मुंबईवरून नगरकडे किंवा बाहेर कुठेही जायचं असलं तरी सुद्धा पुणे शहरात म्हणजेच आतमध्ये येऊन इथल्या मुख्य रस्त्यांवरून जावं लागतं. त्यामुळे कोरेगाव पार्क, शिवाजीनगर, हडपसर, कात्रज, हिंजवडी, वाकड आणि चांदणी चौक अशा ठिकाणी रोज प्रचंड ट्रॅफिक जाम होतं आणि पुणेकरांना हे सगळं सहन करावं लागतं. याशिवाय आपण रोज बघतो की या सगळ्या ट्रॅफिकमधून जर काही अपघात झाला किंवा आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर आपत्कालीन सेवा, रुग्णवाहिका किंवा अग्निशमन दलाच्या गाड्या या अडकून पडतात. आणि शिवाय पुणे हे सांस्कृतिक शहर असून आता ते I T hub सुद्धा बनल्याने इथे लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे. परिणामी वाहतूक कोंडी होते. याच कारणामुळे पुणे रिंग रोडची गरज आता अत्यंत महत्त्वाची असून या शहराला ती गरज सुद्धा दिसून येते. कारण या रिंग रोडमुळे बाहेरून वाहने शहरात न येता थेट बाहेरूनच पुढे जातील, शहरातील ट्रॅफिक कमी होईल, वेळ आणि इंधन सुद्धा वाचेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शहराचं पर्यावरण आणि जीवनमान सुधारेल. चला तर व्हिडिओच्या माध्यमातून या सगळ्याबद्दलच अधिक सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Pune ring रोडची शहराला असणारी गरज, त्याचं वैशिष्ट्य, त्याचं महत्त्व हे सगळं आपण जाणून घेण्याआधी या प्रकल्पाबाबतची एक मोठी आणि महत्त्वाची अपडेट सध्या समोर आली आहे, त्याबद्दल आधी बोलूया. तर या प्रकल्पासाठी नगर विकास विभागानं आधीच पाच तालुक्यातील एकशे सतरा गावांचं नियोजन करण्यास मान्यता दिली होती. त्या एकशे सतरा गावांच्या विकास आराखड्याचं काम सध्या सुरू आहे. पण आता एम एस आर डी सीनं आणखी चौऱ्याहत्तर गावांचा समावेश करण्याची मागणी केली आहे. एम एस आर डी सीचे व्यवस्थापकीय संचालक अनिल कुमार गायकवाड यांनी अठरा सप्टेंबर रोजी नगर विकास विभागाला पत्र लिहून ही मागणी केली आहे. या पत्रात त्यांनी नमूद केलं आहे की रिंग रोडच्या संपूर्ण पट्ट्याचं नियोजन एकात्मिक आणि संपूर्ण पद्धतीने करण्यासाठी या अतिरिक्त गावांचा समावेश करणं आवश्यक आहे. एम एस आर डी सीनं ज्या चौऱ्याहत्तर गावांचा समावेश करण्याची मागणी केली आहे ती गावं हवेली, भोर, पुरंदर, मुळशी आणि वेल्हे म्हणजेच राजगड या पाच तालुक्यांमधील आहेत. या गावांचा समावेश झाल्यास रिंग रोडचा विस्तार अधिक सुटसुटीत आणि नियोजनबद्ध पद्धतीने होणार असं देखील त्यांनी सांगितलंय. याशिवाय नव्याने होऊ घातलेल्या पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ हे रिंग रोड जवळच असणार आहे. त्यामुळे सोनारी येथील रिंग रोड चौकातून थेट विमानतळापर्यंत पोहोचणं शक्य होणार असल्याचं एम एस आर डी सीने स्पष्ट केलंय. थोडक्यात सांगायचं झालं तर रिंग रोड प्रकल्पाचा आवाका आता आणखी वाढण्याची शक्यता आहे. हे सर्व नियोजन पूर्ण झाल्यावर पुणे शहर आणि आजूबाजूच्या भागातील वाहतूक व्यवस्था अधिक सुसंगत आणि वेगवान होईल असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आता नेमकी कोणकोणत्या गावांची मागणी केली जाते पाहूयात. कोंढाणपूर, सांगरुण, आर्वी, गौडदरा, कल्याण, तानाजीनगर, मोरदारवाडी, अवसरे, रहाटवडे, शिवपूर, खेड शिवपूर, हवेली तालुक्यातील रामनगर, भोर तालुक्यातील किकवी, ससेवाडी, शिंदेवाडी, कासुर्डी, शिवरे, वेळू, हरिचंद्री, कापूरहोळ, दिवळे, कामथडी, केळवडे, नसरापूर, नायगाव, वरवे बुद्रुक आणि वरवे खुर्द. पुरंदर तालुक्यातील दिवे, पवारवाडी, जाधववाडी, केतकवले, चिवेवाडी, देवरी, वनपुरी, उदाचीवाडी, कुंभारवळण, काळेवाडी, सोनोरी, सिंगापूर, झेंडेवाडी, गुणोली व अंबोडी. मुळशी तालुक्यातील अंबडवेत, भरे, कासार, अंबोली, मुकाईवाडी, उरावडे, भुकुम, पिरगुंड, आंबेगाव व पौड, तसेच कोंडगाव, आंबवणे, चिंचोळे बुद्रुक, करंजवणे, आडवली, आस्करवाडी, केतकवणे, कोलवाडी, लाशीरगाव, मार्गासणी, खांबवाडी, मांगदरी, विंजर, वांगणी, दापोडे, चिंचोळे खुर्द, बोरोवळे, निगडे बुद्रुक, माळगाव, रांजणगाव, कातगाव या सगळ्या गावांचा यामध्ये समावेश आहे. दरम्यान पी एम आर डी अंतर्गत होणाऱ्या पुण्यातील जांभूळवाडीतील रिंग रोड मोजणीला आणि जंक्शनला स्थानिक शेतकऱ्यांनी विरोध केलाय. या संदर्भात जांभूळवाडीतील स्थानिक शेतकऱ्यांनी आमदार विजय शिवतारे यांच्या समवेत पी एम आर डी A यांच्याकडे विनंती अर्ज सुद्धा केलाय. या ठिकाणी होणाऱ्या जंक्शनमध्ये स्थानिक शेतकऱ्यांचे जास्तीत जास्त क्षेत्र बाधित होत असून शेतकरी भूमिहीन होणार आहे. तसेच शेतकऱ्यांची घरं सुद्धा आता बाधित होत आहेत. त्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांना बेघर होण्यापलीकडे काही शिल्लक राहत नाही असं स्थानिक ग्रामस्थांचं मत आहे. त्यामुळे आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय कोणत्याही प्रकारची मोजणी करू नये अशी ग्रामस्थांकडून अर्जाद्वारे विनंती करण्यात आली आहे. आता या प्रकल्पाविषयी म्हणजेच या रोडविषयी अधिक माहिती आपण जाणून घेऊया. पुणे रिंग रोड हा भारतातील सर्वात महत्त्वाकांक्षी प्रकल्पांपैकी एक आहे. पुण्यातल्या वाढत्या वाहन संख्येमुळे आणि दिवसेंदिवस वाढणाऱ्या ट्रॅफिकच्या समस्येमुळे पुणेकर त्रस्त झालेत. अशातच शहराची वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी आणि बाहेरून येणारी अवजड वाहतूक शहरात येऊ नये म्हणून सरकारनं पुणे रिंग रोड प्रकल्प सुरू केलाय. हा प्रकल्प म्हणजे पुणे शहराभोवती बांधला जाणारा एक मोठा वर्तुळाकार असा महामार्ग आहे, जो येत्या काही वर्षामध्ये शहराच्या वाहतुकीचं चित्रच बदलून टाकणार आहे. जो एकूण एकशे अडुसष्ट किलोमीटर लांबीचा असेल, म्हणजेच हा रस्ता पूर्ण पुण्याभोवती एक फेरा देईल. त्यामुळे मुंबईकडून येणाऱ्या गाड्या थेट नगर, सोलापूर, सातारा, नाशिककडे न जाता पुण्यात प्रवेश न करता बाहेरूनच ते पुढे जातील. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरात अवजड वाहनांमुळे होणारी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पी एम आर डी ए कडून पुणे जिल्हा प्रादेशिक योजनेअंतर्गत सन एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये हा रस्ता प्रस्तावित करण्यात आला होता. एकशे अठ्ठावीस किलोमीटर लांब आणि एकशे दहा मीटर रुंदीचा प्रकल्पाचा सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्यात आलाय. त्यानुसार पी एम आर डी एने एकशे पंचेचाळीस पूर्णांक पंच्याहत्तर कोटी रुपयांची अर्थसंकल्पना तरतूदही केली आहे. त्यानुसार सोलू ते निरगुडे आणि निरगुडे ते वडगाव शेरी असे दोन भाग यामध्ये करण्यात आलेत. मात्र नागरिकांचा विरोध झाल्याने त्या रस्त्याची रुंदी पासष्ट मीटर निश्चित करण्यात आली. पुणे येथे तीन महामार्ग म्हणजेच N H four, N H fifty आणि एन एच नाईन एकत्र आल्याने शहरात तीव्र वाहतूक कोंडी होत असते. यावरच उपाय म्हणूनच दोन हजार सात मध्ये पुणे रिंग रोड प्रकल्पाची संकल्पना एम एस आर डी सीने वाहतूक स्थिती सुधारण्यासाठी आणि शहरातील कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी केली होती. मात्र पुरेशा निधी अभावी हा प्रकल्प रखडला. या प्रकल्पासाठी महाराष्ट्र सरकारने अतिरिक्त वीस हजार तीनशे पंच्याहत्तर पूर्णांक एकवीस कोटी रुपये मंजूर केले आहेत. त्यामुळे या प्रकल्पाच्या एकूण खर्चाची रक्कम ही बेचाळीस हजार सातशे अकरा पूर्णांक तीन कोटी रुपयांवर गेली आहे. बांधकाम सुरू व्हायचं असूनही या प्रकल्पाचं बजेट वाढवण्यात आलंय.
हा रस्ता दोन भागात विभागला गेलाय. पश्चिम रिंग रोड जो जवळपास त्र्याण्णव किलोमीटरचा आहे आणि दुसरा म्हणजे पूर्व रिंग रोड जो सुमारे पंच्याहत्तर किलोमीटरचा असेल. याशिवाय हा महामार्ग सहा लेनचा असेल आणि हा रस्ता पूर्णपणे एक्सेस कंट्रोल्ड म्हणजेच फक्त ठराविक ठिकाणी चढ उतार इथे करता येणार आहे असं सुद्धा म्हटलं गेलंय. रिंग रोडचा मार्ग हा खेड हवेली, मुळशी, मावळ आणि भोर तालुक्यातील सुमारे चव्वेचाळीस गावांमधून जाणार असून यात मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे आणखी काही गावांची मागणी सुद्धा करण्यात आली आहे. याचा मुख्य मार्ग सोळू, वडगाव शेरी, नायगाव, पिरगुड, भोर, चांदणी चौकाजवळून जात पुन्हा एकदा सासवड, लोणीकंद, आळंदी, चाकण, तळेगाव या भागांना जोडणार आहे. यामुळे पुणे मुंबई, पुणे नाशिक आणि पुणे सोलापूर महामार्ग यांना आपापसात थेट संपर्क आता होणार आहे. रिंग रोड झाल्यानंतर इंधन बचत, वेळेची बचत आणि प्रदूषण कमी होण्यास नक्कीच मदत होईल. आसपासच्या गावात नवे औद्योगिक आणि निवासी विकास केंद्र उभे राहतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शहरातील रस्त्यांवरील दैनंदिन वाहतूक जी आहे ती सुटसुटीत होईल. सध्या या प्रकल्पाचं जमीन अधिग्रहणाचं काम जोरात सुरू आहे आणि महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ हे काम पाहत आहे. जवळपास नव्वद टक्के गावांमध्ये जमीन मोजणी पूर्ण झाली आहे. काही ठिकाणी लोकांनी जमीन अधिग्रहणाला विरोध सुद्धा दर्शवलाय, पण प्रशासन त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत आहे. याशिवाय पहिल्या टप्प्यात म्हणजेच सोळू ते वडगाव शेरी हा लवकरच सुरू होणार असंही सांगितलं जात आहे आणि हा प्रकल्प पुढील अडीच ते तीन वर्षात पूर्ण करण्याचा उद्देश आहे. त्यामुळे पुणे रिंग रोड हा प्रकल्प केवळ एक रस्ता नसून तो पुणे शहराच्या भविष्यासाठीचा एक मोठा बदल ठरणार आहे. या रिंग रोडमुळे शहरातील वाहतुकीचा ताण मोठ्या प्रमाणावर कमी होईल. निश्चितच काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या अडचणी आणि जमीन अधिग्रहणाचे प्रश्न आहेत, पण शासन या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहे. या प्रकल्पाचा मार्ग मोकळा झाला आणि नियोजनबद्ध पद्धतीने काम पूर्ण झालं तर येत्या काही वर्षात पुणे हे अधिक आधुनिक आणि ट्रॅफिक फ्री शहर बनण्याच्या दिशेनं मोठी झेप घेईल, यात मात्र शंका नाहीये. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.